नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक जे शेतकरी असतील, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही सोयाबीन आणि कापूस स्टॉक करून ठेवला आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिना सुरू झाला आणि एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्ही जर का पाहिलं तर सोयाबीनचा दर हा चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपयाच्या दरम्यान पोहोचला. कापसाची सुद्धा ही स्थिती आहे, सात हजार दोनशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान कापूस देखील पोहोचला आहे. तर हा दर अचानक का वाढला, नेमकं असं काय झालं की दर हा वाढून गेला, यापुढेही हे भाव नेमके कसे राहतील, वाढतील की पडतील, त्याचप्रमाणे भाव नेमके किती दिवस टिकतील याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे सोयाबीन आणि कापसाचे जे काय बाजारभाव आहेत ते एप्रिल महिन्यामध्ये कसे राहतील याच्यावरती. बघा, आपण याच्यामध्ये पाहणार आहे की बाजारातील हालचाली या कशा राहतील, व्यापाऱ्यांचा कल हा नेमकी काय खरेदी करण्याकडे राहील, सरकारी खरेदी नेमकी किती होणार आहे, शेतकऱ्यांचे जे काय स्टॉक आहेत ते शेतकरी कधी विकायला शेतकऱ्यांनी कधी विकायला काढायचे या बाबतीत एक परिपूर्ण अंदाज त्या ठिकाणी आपण देणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता मार्च अखेरीस सोयाबीनचे जे काय बाजारभाव आहे ते साधारणतः चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान होते. आता झालं होतं काय की नाफेडनं सुद्धा खरेदी बंद केल्यामुळं थोडीफार बाजारामध्ये त्यांनी त्या ठिकाणी अनिश्चितता निर्माण झाली आणि त्या ठिकाणी बाजारभाव वाढायला त्या ठिकाणी मदत झाली. मात्र शेतकऱ्यांकडे सुद्धा अजून पाठीमागच्या वर्षीचा हा भरपूर मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि कापसाचा स्टॉक त्या ठिकाणी शिल्लक आहे. आता मार्च अखेरीस सध्या महाराष्ट्रात कापसाला सरासरी साधारणतः सहा हजार चारशे रुपये ते सात हजार दोनशे रुपये एवढा दर त्या ठिकाणी मिळत आहे. काही ठिकाणी बाजार समितीच्या दर्जानुसार किंवा कापसाच्या क्वालिटीनुसार त्यासाठी त्या ठिकाणी दर हा सात हजार पाचशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी गेलेला आहे. पण व्यापारामध्ये त्या ठिकाणी अजूनही अनिश्चितता आहे, कारण निर्यातीची मागणी त्या ठिकाणी घटलेली आहे. शिवाय गिरणी ज्या काय गिरण्या आहेत त्या कमी दरामध्ये त्या ठिकाणी कापसाची खरेदी त्या ठिकाणी करत आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता एप्रिल महिन्यामध्ये कापसाचा अंदाज हा कसा राहणार आहे, तर एप्रिल महिन्यामध्ये एप्रिलमध्ये कापसाची शेवटची आवक त्या ठिकाणी वाढणार आहे, यामुळे किंचित दरावरती त्या ठिकाणी दबाव येऊ शकतो, पण जास्त दर घसरतील असं त्या ठिकाणी वाटत नाही, कारण शेतकऱ्यांनी माल हा त्या ठिकाणी रोखून ठेवला आहे, स्टॉक करून ठेवला आहे, त्यामुळे बाजारभाव हा सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशेचा दर त्या ठिकाणी हा टिकू शकतो. आणि जो काय उच्च दर्जाचा कापूस येतो की नंबर वन क्वालिटीचा कापूस आहे त्याला दर हा किंचित त्या ठिकाणी वा वाढू शकतो किंवा वाढीव दर त्या ठिकाणी या कापसाला भेटू शकतो. आता पहा, सोयाबीनचा अंदाज काय म्हणतो त्याच्यावरती, सोयाबीनचा भाव हा थेट निर्यातीच्या मागणीवरती त्या ठिकाणी अवलंबून असतो आणि तेलाचे दर काय जे वाढतात प्रति लिटर जे काय रोज चेंज होतात त्याच्यावरती हा दर त्या ठिकाणी अवलंबून आहे. आता एप्रिलमध्ये हा दर जो काय आहे तो चार हजार पाचशे ते पाच हजारापर्यंत राहण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. सध्या सोयाबीन हे जे चाललेले आहे चार हजार तीनशे, चार हजार चारशे, चार हजार पाचशे पर्यंत सोयाबीनची सध्या विक्री त्या ठिकाणी चालू आहे. विशेषतः जर व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी जर केली तर त्या ठिकाणी हा दर त्या ठिकाणी वाढू शकतो. बघा शेतकरी मित्रांनो, आता बाजार टिकण्याची मुख्य कारणं या दोन्ही बाबतीत त्या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यावं लागतील. पहिले जे कारण आहे ते म्हणजे मागणी आणि पुरवठा. कुठल्याही मालामध्ये कुठल्या कुठल्याही उत्पादनामध्ये त्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा हे सगळ्यात जास्त त्या ठिकाणी मॅटर करत असतात. आता सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन तेलाची मागणी आहे, त्यामुळे दरावर त्या ठिकाणी थेट परिणाम होतोय. आता तुम्ही जर पाहिलं तर तेलाच्या डब्यांच्या किमतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वाढ झाली आहे. नाफेडची जी काही ही खरेदी आहे तर काही भागांमध्ये नाफेडने आता सध्या खरेदी त्या ठिकाणी सुरू ठेवली आहे. तर मग एक बेस प्राईस त्या ठिकाणी टिकवून ठेवली, तर नाफेडचा जो हमीभावाचा दर आहे ती एक बेस प्राईस त्या ठिकाणी आता सेट झालेली आहे आणि तोच अंदाज घेऊन सध्या जे काय प्रायव्हेट व्यापारी ते सुद्धा सोयाबीनचा सोयाबीनची खरेदी त्या ठिकाणी करत असतात. आता कापसाच्या उत्पादनात त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्या ठिकाणी या मोसमामध्ये आता घट झाली, कारण की जास्त कापूस त्या ठिकाणी विक्री ऑलरेडी झालेला आहे. आता अनेक भागामध्ये कापसाला उत्पादन सुद्धा कापसाचं उत्पादन सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेलं आहे, त्यामुळे त्या तुलनेमध्ये कापसाला सुद्धा दर त्या ठिकाणी चांगला भेटत आहे. आता बघा दर खाली येण्याची शक्यता किती आहे. आता दर खाली कुठल्या कंडिशनवरती किंवा कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी येऊ शकतो. आता सोयाबीनची जर आयात जर वाढली तर परदेशातून जर आयात जर केली तर या दरावरती दबाव येऊ शकतो आणि सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी खाली येऊ शकतात. आता आंतरराष्ट्रीय बाजारामधील घसरण जे की तुम्ही कमोडिटी प्राइजेस त्या ठिकाणी बघता, तर कमोडिटी प्राइजेसमध्ये जर घसरण जर झाली तरी सोयाबीनच्या बाजारामध्ये त्या ठिकाणी घसरण होऊ शकते. जर तुम्ही युरोप किंवा अमेरिकेचे बाजारभाव जर घसरले तर त्या बाजारावरती आपल्या बाजारावरती भाव भावावरती त्या ठिकाणी परिणाम होऊ शकतो. शेअर बाजार आणि डॉलरच्या रेटचा सुद्धा या ठिकाणी प्रभाव होऊ शकतो. हे सुद्धा कृषी मालाच्या भावावरती त्या ठिकाणी प्रभाव टाकतात. आता शेतकऱ्यांसाठी नेमका काय सल्ला आहे की जेणेकरून शेतकरी हा जास्तीत जास्त भाव त्या ठिकाणी मिळवू शकतात. आता पहिली गोष्ट शेतकऱ्यांनी काय करायची, ज्यांच्याकडे साठवण क्षमता किंवा ज्यांच्याकडे साठवण सुविधा आहे त्यांनी थोडा वेळ थांबून त्या ठिकाणी बाजाराचं निरीक्षण त्या ठिकाणी करायचं आहे की नेमके बाजार कुठं वरती जात आहेत का खाली येत आहेत, बरोबर. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी करायची तर छोट्या प्रमाणामध्ये विक्री करा. ज्या ज्यावेळेस तुमच्याकडं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचा स्टॉक आहे तर त्याचे त्याच्यातून तुम्ही टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री करा, त्याच्यामुळे तुम्हाला एक ॲव्हरेज बाजारभाव त्या ठिकाणी भेटून जातील. आता दर जरी घसरले तरी तुमचं त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये करायची, स्थानिक बाजारातील जे काही दर आहे, तुमच्या बाजार समितीतील जे काही दर आहे आणि नाफेड खरेदी केंद्राची जी काही माहिती आहे याच्यामधील फरक आणि याच्यामधील जे काही दर आहेत हे तुम्ही जाणून घ्या आणि त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सोयाबीन आणि कापसाचे दर अजून किती वाढतील? तुम्हाला वाटत असलेले दर हे त्या ठिकाणी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीचा, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.